2025 कालपासून आपला श्रावण महिना, पवित्र महिना सुरू झालेला आहे. म्हणून या 2025 म्हणजे जुलै महिन्यापासून आपले येणारे सण, प्रत्येक हिंदू धर्माचे सण, प्रत्येकाचे आवर्जून त्याच्याकडे लक्ष असते येणारे असे आपले भव्य दिव्य सण असतात. तर या सणाची लिस्ट मी सांगणार आहे. मी कोणत्या वारी कुठला सण येणार आहे, कुठल्या दिवशी कुठला सण येणार आहे, त्याची वारीक तारीख वगैरे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. कारण कालपासूनच म्हणजे शुक्रवारपासून आपला पवित्र श्रावण महिना असा सुरू झालेला आहे. तर जुलै महिन्यापासून आपल्या हिंदू धर्मातले जेवढे सण असतात ना, ते सण इथून पुढे चालू होणार आहेत किंवा झालेले आहेत. तर आपले परवा झालेला 6 जुलै रविवार होता. 6 जुलै दिवशी, त्या दिवशी आपली भव्य दिव्य अशी पांडुरंगाची, विठ्ठलाची, पंढरपूरची भव्य दिव्य अशी आषाढी. तर 10 जुलैला गुरुपौर्णिमा होती, गुरुवार होता त्या दिवशी, ती गुरुपौर्णिमा होती 10 जुलैला. तसंच परवा 25 जुलैला श्रावण आपला प्रारंभ झालेला आहे. श्रावण महिना प्रारंभ झालेला आहे. त्यानंतर 29 जुलै, आता येणारे 29 जुलैला ना महिला भगिनींचा असलेला आवडता सण म्हणजे नागपंचमी. या नागपंचमीला सगळ्यात मोठा उत्सव 32 शिरा म्हणून इथे 32 शिरा इथं असा चांगला महोत्सव असतो. तर नमस्कार, मी Haridas Pawar. तुम्हाला सांगणार असेल आजचा व्हिडिओ कशावर, कुठल्या टॉपिकवर आधारित आहे, तर 2025 मध्ये येणाऱ्या सणाची लिस्ट यादी, कुठले सण कुठल्या दिवशी कुठल्या वारी आहेत मी सांगणार आहे. तर जुलै महिन्यात मी तुम्हाला सांगितलेलं आहे कुठले सण कुठल्या दिवशी. तर आता चला पुढील महिन्यातले सांगतो तुम्हाला सण. ऑगस्टमधले सण कुठले आहे, स्टार्टिंगला येणार आहे 9 ऑगस्ट. 9 ऑगस्टला येणारा बहीण भावाचा असा महत्वाचा दिवस म्हणजे रक्षाबंधन. 9 ऑगस्ट दिवशी शनिवार येणार आहे, त्या दिवशी रक्षाबंधन, बहीण भावाला ओवाळणारा हा महत्वाचा हिंदू संस्कृतीला एकदम महत्वाचा बहीण भावाचा अत्यंत जिव्हाळ्याचा हा सण आहे रक्षाबंधन. याची तारीख आहे 9 ऑगस्ट, वार येणार शनिवार. त्यानंतर 15 ऑगस्टला तुम्हाला माहित आहे आपला 15 ऑगस्टला तुम्हाला माहित आहे आपला 15 ऑगस्ट पण असते आणि प्लस कृष्ण जन्माष्टमी पण असते. उदाहरणार्थ गोपाळकाला वगैरे जिथं दहीहंड्या वगैरे भरपूर प्रमाणात खेळल्या जातात, ते गोपाळकाला किंवा दहीहंडी येणार आहे. 15 ऑगस्टला आपला हे स्वातंत्र्य दिन पण येणार आहे. 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन प्लस श्रीकृष्ण जन्माष्टमी पण येणार आहे. त्यानंतर 27 ऑगस्टला येणार आहे. सगळ्या जगाचे म्हणलं तर काही हे ठरणार नाही, सगळ्या जगाचे ज्याकडे आतुरतेने प्रत्येकजण लक्ष देतो, लक्षात असतो, लक्ष असतं त्या त्या दिवसाकडे, त्या वाऱ्याकडे, त्या गोष्टीकडे. तर सगळ्यांचा असा जिव्हाळ्याचा आवडीचा सण येणार आहे. आपल्या गणराजाचे गणरायाच्या दणक्यात आगमन होणार आहे. 27 ऑगस्ट वार येणार आहे बुधवार, श्री गणेश चतुर्थी. ऑगस्ट महिन्यातील खतरनाक वातावरणात गणेशाचे आगमन, गणेशाचे आगमनासाठी सर्वजण तयारी करणार आहे. 27 ऑगस्टला वार आहे बुधवार, श्री गणेश चतुर्थी. त्यानंतर 31 ऑगस्ट, 31 ऑगस्टला आपले गणराया त्याच्या लक्ष्मीला म्हणजे गौरी आव्हान होणार आहे. गौरी आणायला गेलेला गणराया, ते गौरी आव्हान 31 ऑगस्टला. हे झाले ऑगस्ट महिन्याचे. तर तुम्हाला सप्टेंबर महिन्यातले सण सांगतो. सप्टेंबर महिन्यात येणारे सण कुठले, तर 1 सप्टेंबरला स्टार्टिंगला आहे सोमवार येणार आहे 1 सप्टेंबरला गौरी पूजन. गौरी आव्हान म्हणजे गौरी आल्यानंतर त्या गौरीचे पूजन होत असते. त्यानंतर सगळ्यांचा म्हणजे सगळ्यांचा दुःखात असा येणार आहे मंगळवार 2 सप्टेंबर. त्या दिवशी घरातील गणपतीचे विसर्जन होणार आहे, येणार आहे 2 सप्टेंबर, वार आहे शनिवार, घरगुती गणपती विसर्जन. म्हणजे प्रत्येकाचे हा एक संवेदनशील म्हणजे प्रत्येकाचे, प्रत्येक लहान मोठा असो, थोर असू दे, वृद्ध असू दे, सगळ्यांचे धड अंतकरणाने आपले गणरायाला निरोप देणारा हा हा वार आहे 2 सप्टेंबर. घरगुती गणेश विसर्जन करण्याचा हा दिवस. त्यानंतर येणार आहे 6 सप्टेंबर. 6 सप्टेंबर येणार आहे शनिवार, तो वार आहे शनिवार. त्या दिवशी मोठमोठे मंडळाचे गणपती असतात, तर त्या दिवशी ती अनंत चतुर्थी असणार आहे. त्या दिवशी सार्वजनिक गणेश मूर्त्या ज्या असतील ना, त्या सार्वजनिक गणेश मूर्त्याचे विसर्जन करण्यात येणार आहे. सप्टेंबर महिन्यातील 6 तारीख अनंत चतुर्थी. त्यानंतर 22 सप्टेंबर, 22 सप्टेंबरला येणार आहे वार सोमवार. त्या दिवशी येणार आहे घटस्थापना, म्हणजे नवरात्राची सुरुवात इथून होणार आहे. 22 सप्टेंबर वार सोमवार घटस्थापना. हे झाले सप्टेंबर महिन्यातली लिस्ट सणाची. त्यानंतर ऑक्टोबर महिना, ऑक्टोबर महिना हा खर्चाचा महिना असा तर काही खोटं ठरणार नाही, कारण ऑक्टोबर महिन्याला स्टार्टिंगला 2 ऑक्टोबर सगळ्यांना माहित आहे 2 ऑक्टोबरला काय आहे ते. आपला दसरा पण आहे आणि महात्मा गांधीजीची जयंती पण असते 2 ऑक्टोबरला. दसरा म्हणजे या दिवशी सोनं लुटण्याचा प्रकार असतो. आपट्याचे पाने एकमेकाच्या घरी जाऊन एकमेकाला देतात, सोने घ्या सोन्यासारखे राहा असे म्हणतात. त्यानंतर येणार आहे 20 ऑक्टोबर, वार येणार आहे सोमवार. त्या दिवशी सगळ्यांचे लक्ष असलेला आपल्याला दिवाळी सणाला सुरुवात होणार आहे. दीपावली म्हणजे नरक चतुर्थीची सुरुवात म्हणजे दीपावलीला सुरुवात होणार आहे 20 ऑक्टोबर. तर असं म्हणतात की घटस्थापना म्हणजे दसऱ्यापासून 20 दिवसानंतर आपली दिवाळी येत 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 असते. 20 ऑक्टोबरला सोमवार, 20 ऑक्टोबरला सोमवार नरक चतुर्थी अर्थात दीपावली. त्यानंतर 21 ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन, वार येणार आहे मंगळवार लक्ष्मीपूजन. आपले नरक चतुर्थी झाल्यानंतर 21 ऑक्टोबरला वार मंगळवार लक्ष्मीपूजन. त्यानंतर 22 ऑक्टोबरला येणार आहे दिवाळी पाडवा, वार येणार आहे बुधवार. 22 ऑक्टोबरला दिवाळी पाडवा, वार येणार आहे बुधवार. त्यानंतर 23 ऑक्टोबरला वार येणार आहे गुरुवार. त्या दिवशी बहीण भावाचा पवित्र म्हणजे भाऊबीज, अशी दिवाळीचा भाऊबीज हा येणार आहे कुठलं तर 22 ऑक्टोबरला. तर 2 नोव्हेंबरला येणार आहे तुळशी विवाह, तो वार आहे रविवार. 2 नोव्हेंबरला तुळशी विवाह, वार आहे रविवार. त्यानंतर येणार आहे डिसेंबर महिना. डिसेंबर महिन्यातील 4 तारखेला दत्तात्रय जयंती ही येणार आहे. 4 तारखेला वार येणार आहे गुरुवार. तर ही अशा आपल्या हिंदू संस्कृतीचे येणारे भव्य दिव्य असे सण आहेत. तर हे सण प्रत्येकाने आपल्या आनंदी वातावरणात साजरे करावे.